तुम्ही ना कोणत्याही गावाच्या यात्रेत जा, यात्रेत गेलं ना तर पहिल्यांदा आपल्याला स्टॉल दिसतात आणि त्या स्टॉलवरती असते जिलेबी, चिरमुरे फरसाण आणि त्यानंतर असते ती रेवडी. रेवडीची अशी छान पाकिटं बांधून ठेवलेली असतात, खायला खूप मजा येते. म्हटलं आता हीच रेवडी ना आज घरी करून बघूया. तर इथं मी अर्धी वाटी गावरान तीळ घेतलेत, जेवढे तीळ ना तेवढाच गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतली. आता हे सगळं साहित्य वापरून मस्त अशी रेवडी तयार करूयात, अगदी खुसखुशीत आणि जशी बाहेर हलवाईकडे मिळते किंवा यात्रेच्या स्टॉलवर मिळते ना अगदी तशीच. आता या साहित्यासोबतच आपल्याला अगदी दोन चमचे लिंबू रस लागणार आहे, तेव्हा लिंबाचा रस पण काढून घेऊयात. आता एक जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये हा गूळ जो आहे ना तो आपण घालून वितळवून घेऊया आणि या गुळासोबतच एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं. गूळ थोडासा वितळायला लागला की ही साखर घालून घेऊया आणि आता आपल्याला ना याचा छान पाक तयार करायचा आहे. तो पाक एकदा का छान साधला की नाही की मग बाकी काहीच करावं लागत नाही. एकदम मस्त खुसखुशीत बाजारात मिळणारी, हलवाईकडे मिळणारी अशी रेवडी अगदी घरच्या घरी तयार होते. तर आता हा जो पाक आहे ना तो आपण छान एकसारखा हलवून साखर आणि गूळ एकत्र होऊन करून घेऊयात आणि तो झाला हे कसं ओळखायचं ना त्याची एक टेस्ट करायची पद्धत आहे, ती दाखवते तुम्हाला. आता हा पाक आपण हलवतोय तर अजूनसुद्धा बघा याच्यामध्ये साखरेचे कण दिसतात. तर ही साखर सगळी विरघळली पाहिजे आणि गुळाला असे छान बुडबुडे आले पाहिजेत. गुळाचा रंगसुद्धा बदलतो. एक मिनिटभर आपण हे आता शिजवून घेऊया. आता या पाकाला बुडबुडे आलेत तोवरच हा लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि बघा आता आणखीन छान त्याला बुडबुडे आले. तर पाक टेस्ट कसा करायचा ना हे दाखवते, पण अजूनसुद्धा थोडीशी साखर विरघळलेली नाही आहे किंवा पाक हा सैलसर वाटतो म्हणून टेस्ट केलेलं नाही आहे. एक मिनिट तरी आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. असा लालसर गुळाचा रंग आला पाहिजे, याला छान बुडबुडे आले पाहिजेत आणि नंतर मग आपल्याला अंदाज येतो की पाक होत आलेला आहे आणि तेव्हा मग तो टेस्ट करूया. तर आता बघा हा छान असा पाक होत आलेला आहे, बुडबुडे येऊन खाली बसलेले आहेत. तर आता ना हे असं पळीतून पडतोय का बघायचं. हे बघा एक तारी पाक खाली जसं जसं पडेल ना तसं तसं चिकट चिकट व्हायला लागलं. थोडंसं अजून करून घेऊयात आणि मग एक महत्त्वाची टेस्ट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे.
तर आता बघूया पाक झालेला आहे का. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या तयार पाक जो आहे ना त्याचे एक ते दोन थेंब टाकायचे. हे बघा, हा जर का पाण्यामध्ये विरघळला ना गूळ तर समजायचं की अजून पाक झाला पाहिजे. तर थोडंसं अजून कमी आहे, तर त्याचं गोळीबंद पाक जो आहे ना तो असा टेस्ट करतात. तर थोडं कमी, अजून चिकटते पण पाण्यात विरघळत नाही आहे, तर अजून थोडंसं करून घेऊयात आणि पुन्हा एकदा टेस्ट करूया. तर आता पुन्हा एकदा चेक करूया आपला पाक झालेला आहे का. हे बघा, झाला, मस्त असा पाक तयार झाला. पाण्यामध्ये अजिबात हा गूळ विरघळत नाही आहे आणि याची चिकट गोळी तयार होती, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार झाला. आता गॅस बंद करूया. इथं मी तवा घेतलाय, तर एखादं फ्राय पॅन जरी घेतलं तरीही चालेल. तव्याला व्यवस्थित असं ते तेल किंवा तूप, पण शक्यतो तूपच लावा. तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि हा जो पाक आहे तो याच्यावरती आपण आता काढून घेऊया. तो ओतत असताना ना असा पसरून ओतायचा हां. आणि आता आपल्याला हा पूर्ण गार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघा हां, पाकाला तार किती छान आली आहे. ही तारच येणं गरजेचं आहे. मस्त अशी तार आलेली आहे. आपला पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता हा पाक हलकासा थंड झाला की नाही की असा हलवून घ्यायचा. हे बघा, मस्त अशी तार आली आहे. अशीच येत राहिली पाहिजे, आली पाहिजे. म्हणून मग शक्य तितके वेळा गरम असतानाच, म्हणजे खूप गरम नाही कारण गुळाचा चटका जास्ती बसतो, कोमट असतानाच असं आपण याला चांगलं हे करून घेणार आहे, मळून घेणार आहोत थोडक्यात. हे बघा, आता हे कोमट आहे. नंतर सुरुवातीला चमच्यानी आणि नंतर हातानेच मस्त असं मळून घ्यायचं.
आता हे हातानेच चांगलं चोळून घेऊया बरं का. तर आता या गोळ्याला आलेला रंग तुम्ही बघू शकता, मस्त तकाकी आली आहे, रंग छान आलेला आहे. आता याचा रंग पिवळसर होईतोपर्यंत आपल्याला याला असं छान मळून घ्यायचं आहे. लहानपणी शाळेच्या बाहेर असा चिक्की गूळ आणि त्यापासून वेगवेगळे आकार तयार करून देणारे लोक यायचे बघा. आठवतंय का कुणाला? मला कमेंट करून सांगा बरं, तुम्हाला आठवतंय का आपल्या शाळेच्या बाहेर असे चिक्की गुळाचे वेगवेगळे आकार करून विकणारे लोक यायचे ते. हे बघा, अजून छान अशी तार येईतोपर्यंत आपण याला ओढून ओढून चांगलं मळून घेणार आहे. जेवढं आपण याला ताण देऊ ना तेवढी आपली रेवडी अगदी खुसखुशीत आणि छान होते. आता हातावरती असं छान मळून झाल्यानंतर आपण काय करणार आहे तर याची अशी लोई तयार करायची. आणि हे लगेच कोमट असतानाच कट करून घ्यायचं. आता हे कट करून झाल्यानंतर एका ताटामध्ये तीळ घेऊयात काढून आणि हे तयार गोळे जे आहेत ना त्याला असा छोटासा आकार द्यायचा आणि तिळामध्ये बुडवायचे. मस्त घरच्या घरी छान अशी ही रेवडी तयार होते बरं का. एकदम पौष्टिक, खायला छान, खुसखुशीत आणि थंड झाल्यानंतर अगदी एक महिनाभरसुद्धा आपण साठवून ठेवू शकतो. काय मग आवडली ना रेसिपी? चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण हलवाई स्टाईल म्हणजे बाहेर बाजाराशिवाय कुठंही न मिळणारी अशी मस्त ही रेवडीची रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. तेव्हा तुमच्या मैत्रिणींसोबत किंवा फॅमिली मेंबर्ससोबत ही रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. आता गावरान भाजलेल्या तिळामध्ये मस्त तयार केलेली ही रेवडी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं तयार झाली आहे. आता याचा रंग गुळामुळे असा दिसतोय. तुम्हाला जर का अगदी पांढरी रेवडी हवी असेल ना तर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा जास्तीचा वापर करू शकता. आता एक महत्त्वाची टीप सांगायची की हे जे तीळ आहेत ना ते आधीच भाजून घेतलेले होते आणि बिना पॉलिशचे हे तीळ आहेत, म्हणजे गावरान तीळ आहेत. तुम्हाला जर का पॉलिशचे तीळ वापरायचे असतील तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. अगदी मस्त महिनाभर टिकणारी मस्त अशी ही रेवडी तयार झाली.